Jath शहरात गॅस सिलेंडरला आग, मोठा अनर्थ टळला. jath nagarparishad हद्दीतील एक मोठा अनर्थ होता होता टळला. jath शहरात दिवसेंदिवस लोकवस्ती वाढत चाललेली आहे. नेहमी गजबजलेले ठिकाण असलेले jath शहरातील सुमित्र कॉलनी येथील ओंकार पाटील यांच्या घरात गॅस सिलेंडरला आग लागली असल्याची बातमी jath nagarparishad अग्निशमन दलाला व माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमू येडके यांना कळताच तात्काळपणे हा अनर्थ कसा टळला जाईल याची दक्षता घेत माजी नगरसेवक टिमू येडके व अग्निशमन दलाचे सरफराज नाईक, प्रताप गडदे, सार्थक पाटील, समीर नगारजी, ओमकार येडके यांनी आपला जीव धोक्यात घालून या घरात लागलेल्या गॅस सिलेंडरची आग विझवण्यात यश आले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. माजी नगरसेवक टिमू येडके व अग्निशमन दलाचे सर्व अग्निशमक योद्धा यांनी लवकर तर लवकरात लवकर आग आटोक्यात आणून पुढील होणाऱ्या नुकसानीपासून या परिवारांचा बचाव केला. या कार्यामुळे jath शहरात व कॉलनीत सर्वांचे कौतुक होत आहे.